मी अरुण घोडके, Shivchintan, मोंगल इतिहासकार मोहम्मद असीम काफी खान एके ठिकाणी लिहितो की मराठेशाही संपावी म्हणून आलमगीर औरंगजेबाने शहाजहान बादशाने साठवलेला सारा खजिना रिता केला. काफी खानच्या शब्दाचा अर्थ असा आहे, शहाजहान बादशाचा खजिना किती होता? शहाजहानची कारकीर्द म्हणजे मोंगल बादशाहीचे सुवर्णयुग होते. त्याच्या राज्यातील 22 सुभ्यांचा वसूल दरसाल त्या काळी 36 कोटी रुपयांचा होता. 86 लाख रुपयांची रत्ने रत्नशाळेतून निवडून त्याने 1 कोटी रुपये खर्च करून मयूर सिंहासन बनवले होते. 50 लाख रुपयांचा ताजमहाल बांधला होता. एवढे कलाकौशल्यावरती खर्च करून अखेरीस त्याने 24 कोटी रुपये शिल्लक ठेवले होते. शिवाय सोन्या चांदीचे इतर अपार दागिने ते निराळेच. त्याचा मंत्र जपण्याच्या माळाच मुळी 2 होत्या, त्या 20 लाख रुपयांच्या होत्या. हा सर्व खजिना औरंगजेबाला मिळाला होता. तो बादशाह झाल्यावरती 1400 गाड्यावरती लादून हा प्रचंड खजिना त्याने आग्र्याहून दिल्लीला आणला. हा सर्व अपरंपार खजिना त्याने मराठेशाही विरुद्ध स्वारीमध्ये अक्षरशः ओतला होता आणि मराठेशाही संपवण्यासाठी त्याने जीवाचा आकांत केला होता. इतकेच नव्हे तर औरंगजेबाने अकबर, जहांगीर व नूरजहान यांनी साठवलेले खजिने बाहेर काढले, ते वापरले. अखेर आपल्या घरातील चांदीची भांडी त्याने वितळवल्याची नोंद तत्कालीन कागदपत्रामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.